प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar आत हिंदुत्ववाद्यांचा संताप, कोठला येथे गोहत्येच्या निषेधार्थ रास्ता रोको, सकल हिंदू समाज आक्रमक. Ahilyanagar शहरातील कोठला येथे काही अज्ञात समाजकंटकांनी रस्त्याच्या कडेला गोहत्येचे अवशेष फेकल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि सकल हिंदू समाज आक्रमक झाला आहे. ही धक्कादायक घटना 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5च्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून संतप्त नागरिकांनी थेट रस्त्यावर उतरून जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडले. या प्रकरणामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त झाले असून Ahilyanagar चे आमदार संग्राम जगताप हे स्वतः घटनास्थळी दाखल होऊन आंदोलनात सहभागी झाले. समाजकंटकांना शोधून कठोर कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. गोहत्येच्या प्रकरणात जबाबदारांना अटक झाली नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल. कोठला परिसरात आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती, तर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून संताप व्यक्त करत होते. या घटनेमुळे केवळ कोठला नव्हे तर संपूर्ण Ahilyanagar शहरात संतापाची लाट उसळली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी याला थेट हिंदूंच्या भावना दुखावण्याचा कट ठरवत पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. सकल हिंदू समाजाचा ठाम इशारा, कारवाई नाही तर सर्वत्र तीव्र आंदोलन. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.